एकीकडे निवडणूक म्हणजे पैशांचा खेळ अशी स्थिती असताना पुण्यामधील एक माजी महापौर पायी चालत महापालिकेमध्ये येत असले असं तुम्हाला कोणीतरी सांगितलं तर तुम्हाला कदाचित आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही, पण हे सत्य आहे. पुण्याच्या मामलेदार कचेरीच्या आवारामध्ये या माजी महापौर गुरुवर्य बाबुरावजी जगताप यांचा पुतळा आहे. गुरुवर्य जगताप हे एकोणीसशे बासष्ट साली नागरी संघटनेकडनं पुण्याचे महापौर होते आणि त्या काळामध्ये महापौरांना गाडी आणि पेट्रोलचा कोटा असायचा. अगोदरच्या महापौरांनी पेट्रोलचा कोटा जास्त वापरल्यामुळे पुढच्या सहा महिने जोपर्यंत कोटा पूर्ण होत नाही तोपर्यंत बाबुराव जगताप यांनी महापौरांची गाडी वापरली नाही. ते ऑफिसमधनं घरी आणि घरातनं ऑफिसला गाडीत न जाता पायी चालत जात असत. याशिवाय त्यांच्या घरामध्ये महापालिकेचा टेलिफोन बसवलेला होता, तो खाजगी कामासाठी वापरला तर त्यासाठी त्या गल्ल्यामध्ये पंधरा ते पंचवीस पैसे टाकायची सिस्टीम त्यांनी तयार केली होती. ते पैसे महापालिकेच्या तिजोरीमध्ये जमा करत असत. राजकारणाचा पोत गेल्या ऐंशी नव्वद वर्षांमध्ये कसा बदलला आहे याचंच हे उदाहरण म्हणायला लागेल.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सध्याचं राजकारण, सध्याचे नेते, सध्याच्या नेत्यांची वागण्याची पद्धत या सगळ्याच गोष्टी तुम्ही आता सगळेजण रोजच्या जीवनात अनुभवता. मात्र आज जी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती गोष्ट ऐकून तुम्हालाही त्यावर विश्वास बसणार नाही, पण ती गोष्ट सत्य आहे आणि याचसाठी मी पुण्यातल्या मामलेदार कचेरीच्या या सगळ्या परिसरामध्ये आहे. याचं कारण असं आहे की याच भागात दिवंगत गुरुवर्य बाबुरावजी जगताप जे पुणे महानगरपालिकेमध्ये एकेकाळी महापौर होते आणि या सगळ्या कार्यकाळात त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं, ते ज्या पद्धतीने त्यांचं जीवन जगले, त्याची विशेष गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सर, आत्ताचं राजकारण तुम्ही सगळे पाहता, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आक्षेपार्ह आहेत, खटकणार आहेत, सातत्यानं लोक त्याच्यावरती जाहीरपणे टीकाही करतात. पण हेच सगळं घडत असताना आपल्याकडे असे अनेक संदर्भ आहेत, असे आदर्श आहेत. आत्ता आपण जिथे उभा आहोत हा आपल्या समोर असणारा जो पुतळा आहे, खरं म्हणजे असाही प्रश्न आहे की आजचे नेते ह्यांच्याकडे ताठ मानेने वर त्यांच्या पुतळ्याकडे बघू शकतील का?
नाही बघू शकत, कारण आजकालचे नेते, नगरसेवक आणि जनता यांचा जो काही दर्जा आहे त्या दर्जामध्ये नीतिमत्ता आणि ते सगळीच पातळीवर खाली घसरलेली आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु एकोणीसशे बासष्ट साली गुरुवर्य जगताप हे पुणे शहराचे महापौर झाले. त्या अगोदर त्यांनी बावन्न साली विधानसभेची निवडणूक एस एम जोशींच्या विरुद्ध लढवली होती. महापौरांना पूर्वी एक गाडी आणि पेट्रोलचा कोटा असायचा, तेवढाच त्यांनी वापरणं हे बंधनकारक होतं. त्यामुळे अगोदरच्या महापौरांनी सार्वजनिक कार्यक्रमात जास्त वापर केल्यामुळं पेट्रोलचा कोटा हा संपुष्टात आला. त्यामुळे पुढचा कोटा मिळेपर्यंत सुमारे पाच महिने गुरुवर्य जगतापांनी महापालिकेची गाडी वापरली नाही. त्यानंतर सुद्धा महापालिकेचे सार्वजनिक कार्यक्रम सोडून खाजगी कामासाठी गुरुवर्य जगताप टांगा, रिक्षा नाहीतर पायी चालत जायचे. त्यामुळे पायी चालणारा महापौर असा त्यांचा एक नावलौकिक होता. याशिवाय महापालिकेतर्फे महापौरांना एक लँडलाईन पूर्वी मिळायचा.
ह्या लँडलाईनमध्ये घरातला कोणी जर खाजगी कामासाठी कुठे फोन केला तर त्यासाठी त्यांनी घरात एक पेटी बसवली होती आणि त्याच्यामध्ये फोन केल्यानंतर पंधरा पैसे किंवा पंचवीस पैसे त्यात टाकायचे आणि ते महापालिकेच्या ट्रेझरीत जमा करायचे. असं निष्कलंक चारित्र्य जे सयाजीराव गायकवाडांची एडीसी होते, माहीत नाही कोणाला. आणि एकोणीसशे सतरा साली त्यांनी शिवाजी मराठा स्कूल नावाची शिंदेआळीमध्ये शाळा काढली, त्याला राजर्षी शाहू महाराजांनी भेट दिली आणि त्या काळामध्ये शाहू महाराजांनी पंचवीस हजार रुपये डोनेशन दिलं आणि त्याच्यातनं शिवाजी मराठा हायस्कूल सुरू झालं. एवढं निष्कलंक चारित्र्य वेगवेगळ्या क्षेत्रातलं आहे, ते आजच्या पिढीला आदर्शवत आहे. परंतु प्रॅक्टिकली आज जर तशी अंमलबजावणी करायची ठरली तर तसे नगरसेवकही राहिले नाहीत आणि मतदारही राहिलेले नाहीत. त्यामुळे निष्कलंक चारित्र्याला स्वीकारणारी व्यवस्था नसल्यामुळं अधिक अधिक राजकारणातली पातळी घसरत चालली हे वास्तव मान्य करावं लागेल. म्हणून आम्हाला ज्या आठवत होत्या गोष्टी, माहिती होत्या, त्या मी माझ्याकडे मी दोन हजार दोन साली पुस्तक काढलं होतं, त्याच्यामध्ये एस एम जोशींनी एस एम जोशींनी त्यांच्याबद्दलचं चांगलं लिहिलेलं आहे, त्यांच्या मुलींनी लिहिलंय, आचार्य आत्र्यांनी लिहिलेलं आहे, वि द घाटेंनी लिहिलंय, पी सी पाटलांनी लिहिलंय.
संदर्भ तुमच्या हातात दिसत आहेत, काय नेमकं या पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे?
म्हणजे अशी जे दिग्गज लोक आहेत त्यांनी ह्या संदर्भामध्ये गुरुवर्यांवर लिखाण केलेलं आहे. त्यामुळं अशी जी व्यक्तिमत्व पुण्यामध्ये होती ती नव्या पिढीला समजावं म्हणून पुढारींनी पण आज हा विषय पुढे आणल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
मी ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, पुणे.